नमस्कार, आज आपण खूप छान अशी पर्स शिवणार आहोत, पाऊच शिवणार आहोत. हे पहा, हे साडीचे कापड आहे, म्हणजे साडी आहे. या साडीपासून मी गादीसाठी व उशीसाठी कवर शिवलेले आहेत. त्यातीलच हे कापड शिल्लक राहिलेलं आहे. याचाच वापर करून आपण खूप छान अशी पर्स शिवूया. याच्यावरती गोल्डन अशी डिझाईन खूप छान आहे. त्याच डिझाईन आपण इथे घेऊन व हे कापड साडीचे याचा वापर आपण करून खूप छान अशी पर्स व पाऊच शिवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर आपण शिवूया पर्स. हे पहा, हे मी साडीचे कापड घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता, मी किनार आपल्याला इथे डिझाईनसाठी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा किनार जोडण्याची गरज नाही. साडीची किनार आधीच आलेली आहे, ती आपण कट करून घ्यायची आहे. तुम्हाला पाऊचचं अंतर किती ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही येथे उंची ठेवू शकता. हे पहा, याची उंची मी येथे 8 इंच घेतलेली आहे व रुंदी 8 इंचच घेतलेली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. हे पहा, हे असे दोन तुकडे याचे आपण हे करायचे आहेत. आता आपण हे मधोमध कापणार आहोत, म्हणजे आपल्याला याला चेन व्यवस्थित बसवता येईल. खूप सोप्या पद्धतीने आपण हे पाऊच आज तयार करणार आहोत. यामध्ये आपले मेकअपचे साहित्य भरपूर बसून जाते व आपले पैसे वगैरे सर्व साहित्य व्यवस्थित बसते. हे पहा, हे असे दोन तुकडे आपण याचे करून घेतलेले आहेत. आपण आता याला बरोबर मधोमध अशी चेन बसवून घ्यायची आहे. याला तुम्हाला अस्तर बसवायचे असेल तरी तुम्ही अस्तर बसवू शकता, नसेल बसवायचे तर नाही बसवले तरी चालणार आहे. आपण हे दोन तुकडे जे कट करून घेतलेले आहेत ते या चेनवरती ठेवायचे आहेत व शिवून घ्यायचे आहेत. आपल्याला डिझाईनवरती हवे आहे व आपण याला अस्तर वापरलेलं नाही आहे, किनार व्यवस्थित आहे जाड, त्यामुळे आपण किनार चेनवर ठेवायची आहे. चेन सरळ बाजूने ठेवायची व कापड हे सरळ बाजूनेच ठेवायचं आहे व त्याला आपण टीप देऊन घ्यायचे आहे. हे पहा, ही अशी आपली चेन उघडण्याची बाजू वरच्या बाजूलाच आहे, त्याच बाजूला आपण हे जे दोन तुकडे केलेले आहेत ते ठेवायचे आहेत व शिवून घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतील. हे पहा, हे आपण इथे दुसरे जे कापड आहे ते दुसऱ्या साईडला दुसरा तुकडा शिवून घेणार आहोत, म्हणजे चेन आपली बरोबर मधोमध अशी बसून जाते. याला आपण एक नॉड शिवणार आहोत, ती आपण हातात पर्स धरण्यासाठी, पाऊच हातात धरण्यासाठी शिवणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिवा.
हे पहा, हे असे आपण शिवून घेतलेले आहे. आता आपण याला नाडी तयार करून घ्यायची आहे. ही चैन अशी व्यवस्थित लागते. आपण नाडी तयार करायची आहे व याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. टिपा द्यायच्या आधी आपल्याला ही नाडी येथे ठेवायची आहे. हे मी 3 इंच कापड कट करून घेतलेलं आहे. ते कापड आपण डबल फोल्ड असे करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. हे पहा, असे डबल टिबल फोल्ड मी करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचे धागे निघत नाहीत व ते व्यवस्थित असे बरेच दिवस आपल्याला तो पाऊच पर्स टिकते. हे पहा, हे असे आपण टिप देऊन घ्यायचे आहे. याची लांबी तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही घेऊ शकता, छोटी मोठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. मी अंदाजे याची लांबी घेतलेली आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे आपण नाडी ही आपली आतल्या बाजूला आली पाहिजे, त्यामुळे आपण शिवताना याची टोके आतल्या बाजूला घ्यायची आहेत. हे आपण आतल्या बाजूला घ्यायचं आहे गोल राऊंड आणि नाडीची टोके टिपेमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. बरोबर शिवण्याच्या जागेवरती आपण तसेच ठेवून टीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण पर्स ओपन करतो त्यावेळेस नाडीचा गोल राऊंड आपल्या बाजूला राहतो व जे ओपन बंद आहेत ते आतल्या बाजूला जातात. हे पहा, हे असे आपण इथे टिपा देऊन घ्यायचे आहेत. तुम्ही याला डबल डबल टिपा देऊन घ्या, म्हणजे लवकर फाटत वगैरे नाही, खराब होत नाही. हे पहा, हे असे आपण चेनच्या इथे टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण हे उलटंसुलटं करून पाहूया. खूप सोप्या पद्धतीने हा पाऊच मी आज इथे तयार करून दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी याआधीसुद्धा खूप छान छान असे ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून पाऊच तयार केलेले आहेत व ब्लाऊज पीसपासून सुद्धा खूप छान छान असे पर्स व पाऊच शिवलेले आहेत. चोळीच्या खणापासून सुद्धा खूप छान असे पाऊच तयार केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हा असा आपला पाऊच तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान असा पाऊच तयार झालेला आहे. त्याला चैनही व्यवस्थित अशी आपण बसवलेली आहे. आपण किनारीचं कापड घेतल्यामुळे, त्याला लेस असल्यामुळे आपल्या कापडाचे धागे त्याच्यामध्ये चैनमध्ये गुंतत नाहीत. आपण इतर वेळेस शिवतो त्यावेळेस ते चैनमध्ये धागे गुंततात, त्यामुळे ह्यावेळेस मी किनारा असणारी साडी घेतलेली आहे. हे पहा, हे असे आपला पाऊच तयार झालेला आहे.
मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल व दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा. आपण या पाऊचमध्ये थोडेसे साहित्य ठेवून पाहूया. याच्यामध्ये मेकअपचे बरेचसे साहित्य बसून जाते, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हा असा पाऊच आपला तयार झालेला आहे. याचा कलरही खूप छान वाटत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कापड वापरू शकता. ब्लाऊज पीसचे कापड वापरा किंवा साडीचे वापरा. जे तुमच्याकडे कापड अवेलेबल असेल ते तुम्ही येथे वापरू शकता. हे पहा, यामध्ये मी अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. पाऊच आपला व्यवस्थित आणि मोठा झालेला आहे. त्यामध्ये मेकअपचे बरेचसे साहित्य आपले बसून जाते. आपल्याला कुठे बाहेर जायचे असेल तरीही आपण असा पाऊच नेऊ शकतो, म्हणजे त्यामध्ये आपले बरेचसे साहित्य बसते. हे पहा, साहित्य ठेवूनसुद्धा पाऊच रिकामा आहे. हा पाऊच बरोबर मापाचा झालेला आहे. 8 इंच उंची व 8 इंच रुंदी अशी घेतलेली आहे, त्यामुळे तो पाऊच आपला बरोबर मापाचा झालेला आहे. कमी वेळामध्ये व कमी साहित्यामध्ये घरच्या घरी खूप छान असा पाऊच आज आपण तयार केलेला आहे. असाच पाऊच तुम्हाला तयार करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व यापेक्षा वेगवेगळे पाऊच पाहायचे असतील, पर्स पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व Samiksha fashion creation पर्स असे सर्च करा, म्हणजे सर्व पर्स तुम्हाला एकाखाली एक व्हिडिओ पाहायला भेटतील. हे पहा, हे असे साहित्य यामध्ये आपले बसून जाते. मेकअपचे बरेचसे साहित्य बसून जाते. घरच्या घरी खूप छान अशी आपली ही पर्स तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा छान असा पाऊच तयार झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.